अधिवेशनादरम्यान मु उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बजेट सादर केलं, अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील जनतेसाठी आणली आहे. या योजनेसाठी कालपासून अर्ज भरायला सुरुवात झाली आहे. ऑफलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून यासाठी तुम्ही कुठे अर्ज करू शकता आणि कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहेत याबद्दलची माहिती आता आपण जाणून घेऊया. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं हे सुरुवातीला पाहूया. एकवीस ते साठ या वयोगटातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिलांनाही या योजनेचा लाभ घेता येणार आहे. ज्या महिलेला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे ती महाराष्ट्रातील रहिवासी असावी. त्यांचं कुटुंबातील वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावं. तसेच त्या घरातील कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीतील कर्मचारी नसावी किंवा इन्कम टॅक्स भरणारी नसावी. आता यासाठी लागणारी कागदपत्र कोणती आहेत ती पाहूया. ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांना आपलं आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, जर त्या महिला विशिष्ट जात प्रवर्गातील असेल त्यांच्यासाठी, मूळ अधिवासी प्रमाणपत्र म्हणजेच ज्याला आपण डोमिसाईल म्हणतो, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँकेचं पासबुक, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट साईज फोटो, योजनेचा अर्ज हे सगळं तुम्हाला ग्रामसेवक किंवा अंगणवाडी सेविकाकडे अर्ज भरून नोंदणी करायची आहे. तर निमशहरी आणि शहरी भागातील महिला त्यांच्या वॉर्ड ऑफिसमध्ये ही नोंदणी करू शकतात. एक जुलैपासून या योजनेचा अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. पंधरा जुलैपर्यंत अर्ज भरण्याचा कालावधी देण्यात आलेला आहे. त्यानंतर अर्ज घेतले जाणार नाहीत. या अर्जांची छाननी होईल आणि त्यानंतर लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर होणार आहेत. लाभार्थ्यांना दर महिन्याला दीड हजार रुपये याप्रमाणे रक्कम मिळणार आहे. तुम्ही जर अर्ज केला नसेल तर आत्ताच हा अर्ज करून घ्या आणि सर्व प्रक्रिया पूर्ण करून घ्या. धन्यवाद.